जय श्रीकृष्ण. आज सर्वात सोपी पद्धत चकलीची आणि घरामध्ये जे सामान अवेलेबल आहे त्याच्यामध्ये पटकन होणारी एका अर्ध्या तासाच्या तेवढ्या चकल्या होऊन जातात. तर त्यासाठी मी इथे हे बघा कशी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तर आपण इथे काय काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. भाजलेले ज्या डाळी आहेत ना, एक वाटी घेतले आहेत, ते गरम करून घेतले. गरम करून थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून चाळून घेतले. त्याच्यानंतर 3 वाट्या तांदळाचं पीठ, तांदूळ पण मी धुवून दळून पीठ ठेवलेलं होतं. 3 वाट्या तांदळाचं पीठ. आता त्याच्यामध्ये मी हळद, लाल मिरची पावडर, हिंग, जिरे पावडर, धने पावडर, तसेच तीळ, खूप सारे तीळ, भरपूर तीळ टाकल्यामुळे चविष्ट होते चकली. मी इकडे गॅसवर अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवलं आहे मोहन टाकण्यासाठी. मोहन कसं कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करायचं. एक चमचा मी याच्यामध्ये बटर पण टाकणार आहे. अगदी सोपी आहे पद्धत, भाजणीच्या चकलीपेक्षा पण टेस्टी होते आणि खायला पण खूपच छान लागते. तुम्ही करून बघा, ही माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आता तेल पण गरम झालेलं आहे. अर्धी वाटी तेल गरम केलेलं आहे, पण एवढं मी टाकणार नाही, थोडंसं ठेवणार, कारण आपण त्याच्यामध्ये 1 चमचा बटर पण टाकलेलं आहे. आता गरम पाणी करून घेतलं आहे कडकडीत आणि तेच टाकून पीठ हलवून घेतलं आहे. त्याला आता एक चांगली वाफ येऊ द्यायची, 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचे. आता चांगलीच वाफ आली आहे बघा, ताटाला वाफ लागलेली आहे. आता परत थोडं थोडं पाणी टाकून छान मळून घ्यायचं. त्याला पण रेस्ट द्यायची थोडं 10 मिनटं. तोपर्यंत सोऱ्या वगैरे, सोऱ्याला आतून तेल लावलं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ भरलं आहे. तिकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे मंद मीडियम आचेवर. चकल्या पाडून घ्यायच्या अगोदर, थोड्या थोड्या पाडून झाल्या की थोड्या थोड्या तळून घ्यायच्या लगेच. कधी कधी पीठ घट्ट झालं तर तुकडे होतात, तर थोडंसं पाणी टाकून अजून मऊ करून घ्यायचं पीठ.
हे बघा, छान होत आहेत एकदम. खूपच खुसखुशीत आणि सुंदर चकल्या झालेल्या आहेत. तुम्ही करून बघा ही रेसिपी, नक्कीच तुम्हाला आवडेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद.